शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. 23,000 शेतकऱ्यांची फार्मर आयडीकडे पाठ, परभणी जिल्ह्यातील चित्र. तर आता शासकीय योजनांच्या लाभासाठी राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार फार्मर आयडी काढण्याचे सरकारद्वारे आवाहन करण्यामध्ये येत आहे. पीक विम्यासंदर्भातील जिल्हास्तरावरील निर्णय तात्काळ निकाली काढा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. आता शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे, कारण की आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना देखील आता पैशाची गरज आहे. त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता पीक विम्यासंदर्भातील निर्णय तात्काळ निकाली काढा असे सूचना राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता अधिकाऱ्यांना दिल्या असल्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता कोणत्या दिवशी ही रक्कम जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. छत्रपती संभाजीनगरामध्ये 2399 शेतकऱ्यांना एकापेक्षा अधिक वेळा अनुदान, सॉफ्टवेअरचा घोळ. तर आता अनुदानापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान देण्याची मागणी. पेरणीच्या तोंडावर खते व बियाणांच्या दरामध्ये भरमसाठ वाढ, शेतकरी वर्ग चिंतेमध्ये, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत असल्याचे चित्र, कृषी विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी. सोयाबीनला 74,000 रुपये, कापसाला 84,000 रुपये प्रति हेक्टर पीक कर्ज. पीक कर्ज दरामध्ये सरासरी 15% वाढ, फळबाग, भाजीपाला व फुल शेतीसाठीही कर्ज. चाकूरच्या 634 शेतकऱ्यांना मोफत सोयाबीनचे बियाणे, तर मोफत सोयाबीनचे बियाणे घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटीवर अर्ज करण्याचे आव्हान. एकच पीक रिपीट केल्यास उत्पादनामध्ये घट होणार, आर्थिक फटका बसणार. दरवर्षी एकच पीक न घेता वेगवेगळे घेण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. खते बियाणे लिंकिंगला आता लागणार ब्रेक, मशागतीला वेग. खरीप हंगाम बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची झुंबड, कृषी विभागाची तयारी. नाफेडकडून कांदा खरेदीच्या हालचाली अखेर सुरू झाल्या. नाफेडच्या कांदा खरेदीला अखेरी आठवड्यामध्ये सुरुवात होण्याची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे.
संपूर्ण कर्जमाफीसाठी शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये पाहायला मिळत आहेत. आता कर्जमाफी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी आता कर्जमाफी करा, अन्यथा आंदोलन करण्यामध्ये येईल, असा देखील आता राज्य सरकारला इशारा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर 4 कोटी 23 लाख रुपये जमा होणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा तसेच नुकसान भरपाईचे वाटप सुरू झाले आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कधी जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सातारा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सातारा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता 4 कोटी 23 लाख रुपयांची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की आता अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची गरज होती. त्यानुसार आता सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4 कोटी 23 लाख रुपयांचा निधी मंजूर. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करा, बाळासाहेब थोरात यांची मागणी. मे महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करा, अशी मागणी आता करण्यामध्ये येत आहे. कारण की आता शेतकऱ्यांना देखील मदतीची गरज असून आता तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्याची मागणी. कांदा निर्यातीवरील प्रोत्साहन सवलत पुन्हा सुरू, निर्यातदारांमध्ये समाधान. यंदा भारतामध्ये कांदा उत्पादन वाढण्याची शक्यता. आता कांदा निर्यातीवरील प्रोत्साहन सवलत पुन्हा सुरू झाली असल्यामुळे आता निर्यातदारांमध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर यंदा भारतामध्ये कांदा उत्पादन वाढण्याची शक्यता. बोगस डीएपीची समस्या वाढण्याची शक्यता, पर्यायी खतांचा वापर ठरणार उत्तम पर्याय. आता राज्यातील शेतकऱ्यांना डीएपी खताऐवजी पर्यायी खतांचा वापर करण्याचा सल्ला. राज्यामध्ये 12 जूनपासून मान्सून सक्रिय होणार, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. यंदा 160% पाऊस पडण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये 12 जूनपासून मान्सून सक्रिय होणार असून आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. यंदा 160% पाऊस पडण्याचा अंदाज. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये 231 कोटी रुपयांचा पीक विमा राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यापैकी आतापर्यंत धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 212 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून अजून 19 कोटी रुपयांचे वाटप जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता उर्वरित शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र ही रक्कम सरसकट नसून फक्त पात्रच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. मात्र पीक विम्याचे वाटप सुरू.
शासनाच्या पीक नुकसानीच्या अहवालाच्या आधारे पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अदा करावी, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता आदेश दिले आहेत. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते, त्यानुसार आता शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई अदा करावी असे आता आदेश देण्यामध्ये आले आहेत. कापूस खरेदीसाठी CCIवर दबाव वाढणार, लवकरच खरेदी सुरू करण्याची मागणी. खरेदी केंद्रांची संख्या देखील आता वाढवावी लागणार असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता लवकरच खरेदी केंद्रे सुरू करण्याची मागणी. राज्यामध्ये 30% क्षेत्रावर हळद लागवड पूर्ण, पावसाच्या उघडीपेमुळे गती, वापसा नसल्यामुळे खोळंबा. सध्या जर पाहायला गेलं तर आतापर्यंत 30% क्षेत्रावर हळद लागवड पूर्ण. शेतकऱ्यांची अनुदान रक्कम कुठल्याही कारणांनी रोखू नका, आमदार राम भदाणे यांचे आदेश पाहायला मिळत आहेत. केंद्र व राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत अनुदान रक्कम दिली जाते, मात्र आता बँका ही रक्कम रोखून धरत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम कुठल्याही कारणांनी रोखू नका असे आदेश आता बँकांना देण्यामध्ये आले असल्यामुळे आता धुळे जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. 10 दिवसांमध्ये 1400 कोटींचे कर्ज वितरणाचे बँकांपुढे आव्हान. यवतमाळ जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना 10 दिवसांमध्ये 1400 कोटी रुपयांचे कर्ज वितरित करण्याचे बँकांपुढे आता आव्हान पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पीक कर्ज वाटप सुरू. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पीक विम्यापोटी 3777 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर आतापर्यंत 3279 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आली असून अजून 498 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी केवायसी करण्याचे देखील आव्हान केले जात आहे, कारण की केवायसी केली असेल तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. पावसामध्ये रांगेत कोण भिजणार? 3 महिन्यांचे रेशन एकदाच, पुरवठा विभागाचा निर्णय. पावसाळ्यामध्ये रेशन लाभार्थ्यांना धान्य उचलण्यासाठी अडचणी निर्माण होऊ नयेत या उद्देशाने 3 महिन्यांचे रेशन आता एकदाच देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांना यावेळेस एकदाच रेशन घ्यावे लागणार असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. हा देखील आता सरकारचा महत्त्वाचा निर्णय असून 3 महिन्यांचे रेशन आता एकदाच देण्यामध्ये येणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची 272 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4330 रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी 4198 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला.
पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी. आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून 27 कोटी रुपये आणि पीक विमा भरपाईचे 154 कोटी रुपये अशी रक्कम मंजूर झाली होती. त्यापैकी आतापर्यंत 166 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता उरलेली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता हिंगोली देखील जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील आता पीक विम्याची प्रतीक्षा. जलसंधारणाचे रखडलेले तब्बल 1200 प्रकल्प रद्द, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. निधीचा गैरवापर टाळण्यासाठी आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता तब्बल 1200 प्रकल्प रद्द. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, हवामान विभागाचा अंदाज. तापमान आणि हवेचा वेग वाढतोय. IMD वेबसाईटवरती आता महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे देखील आता राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाद्वारे आवाहन करण्यामध्ये येत आहे. कृषी केंद्रावर DAP urea खतासाठी शेतकऱ्यांच्या चक्रा. आगामी खरीप पेरणीच्या काळामध्ये सर्वाधिक लागणाऱ्या DAP व युरिया खताची अनेक ठिकाणी आता तारांबळ झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता कृषी केंद्रावर DAP आणि युरिया खतासाठी शेतकऱ्यांच्या चक्रा पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये खरीप हंगामाची जोरदार तयारी सुरू असून आता कृषी केंद्रावर DAP आणि युरिया खतासाठी शेतकऱ्यांच्या चक्रा असल्याचे चित्र. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याचे 7011 क्विंटलची आवक झाली होती. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी प्रति क्विंटल 1100 रुपयांचा मिळाला आहे. या ठिकाणी आवक 7011 क्विंटलची झाली होती. घरामध्ये पाणी शिरलेल्या नुकसानग्रस्तांना मदतीचा हात, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. आता प्रति 10,000 रुपयांची मदत देण्यामध्ये येणार आहे. घरामध्ये पाणी शिरलेल्या नुकसानग्रस्तांना आता 10,000 रुपये मदत देण्याची राज्य सरकारची घोषणा. खरीप हंगामासाठी बळीराजा झाला आता सज्ज. शेती मशागतीची कामे आता पूर्णत्वाकडे. कापूस व सोयाबीनला आता यावर्षी देखील प्राधान्य पाहायला मिळत आहे. कृषी केंद्रावरून खते बी बियाणे खरेदीसाठी आता शेतकऱ्यांची गर्दी होत असल्याचे देखील चित्र आहे. खरीप हंगामासाठी आता शेतकरी सज्ज झाले असल्याचे चित्र. तर शेतकरी मित्रांनो, आता 10 ते 12 जून नंतर मान्सून सक्रिय होणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे देखील आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.